एकदा दिवाळी चालू झाली की आपल्या घरी पाहुण्यांची रेलचल चालू असते. मग दिवाळीमध्ये आपण आपल्या मित्रमंडळी असतात, नातेवाईक असतात, यांना सगळ्यांना आपण ना दिवाळीमध्ये फराळासाठी आमंत्रण देत असतो, भेटवस्तू घेऊन कुणी भेटायला येत असतं. अशा वेळेस कमी वेळेमध्ये झटपट पोटभरीचा फराळासोबतच आपल्याला काहीतरी असा तिखट चमचमीत कमी तेलकट नाश्ता बनवायचा असतो. अशा वेळेस आपल्याला सुचत नसेल तर ही रेसिपी अगदी त्यासाठी परफेक्ट आहे आणि कमी वेळेत होणारीसुद्धा आहे. रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करू. सगळ्यात पहिलं आपल्याला जर सँडविच बनवायचं असेल तर आपल्याला चटणीची आवश्यकता असते आणि चटणी जर टेस्टी असेल तरच आपलं सँडविचसुद्धा टेस्टी होत असते. आता इथे चटणी कशी बनवायची, साहित्य काय घेतलेले आहे, पुदिना, कोथिंबीर, दोन शिमला मिरच्या, फुटाणा डाळ घेतलेली आहे, त्यानंतर ना आलं, लसूण, हिरव्या मिरच्या आणि एक कांदा मी इथे बारीक चिरून घेतलेला आहे. सगळं एकत्र आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. चटणी आपल्याला ही पातळ वाटायची आहे, त्यामुळे शक्यतो आपल्याला हे भांडं मोठंच घ्यायचं आहे आणि एकदम बारीक वाटून घ्यायची आहे. सगळं एकत्र आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. फुटाणा डाळीमुळे तुम्हाला सांगते चटणीला घट्टपणा येतो आणि शिमला मिरचीमुळे चटणी चांगली हिरवी गार होते. यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालून घ्या, अर्ध लिंबू पिळून घ्या आणि एखादा चमचा यामध्ये साखर घाला, म्हणजे चव मेंटेन राहते. पाणी घालून आपल्याला एकदम बारीक अशी पेस्ट करतो तशी आपल्याला ही चटणी इथे वाटून घेतलेली आहे. इथे चटणीचा कलर तुम्ही इथे बघू शकताय, छान असा हिरवागार आलेला आहे. आता इथे आपल्याला सँडविच बनवून घ्यायचं आहे, तर इथे आपल्याला पातळसर असा मीडियम साईजचा कांदा मी चकतीच्या पद्धतीने कापून घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे आणि काकडी घेतलेली आहे. हे तीन साहित्य असेल चटणीसाठी, पुदिना कोथिंबीर असेल तर आरामात तुम्ही मार्केटमधनं पटकन ब्रेड आणायचा आहे आणि तुम्हाला हा नाश्ता बनवून तयार करायचा आहे. आता जरासा क्रीमी आणि टेस्टी लागावा म्हणून मी इथे मेयोनीज घातलेले आहे. तुम्ही इथे चीजचा सुद्धा वापर करू शकता. थोडं थोडंसं मेयोनीज मी इथे घालून घेतलेले आहे. त्यानंतर तुम्हाला चटणी इथे तिखट किती पाहिजे त्यानुसार तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला ब्रेडला चटणी किती प्रमाणात लावायची इथे सुद्धा तुम्ही प्रमाण तुमचं अंदाजे ठरवू शकता. व्यवस्थित मेयोनीज आणि चटणी दोन्ही मिक्स करून ब्रेडला पसरून घ्यायचं या पद्धतीने आणि त्यानंतर ना आपल्याला यावरती कांदा, टोमॅटो आणि काकडी ठेवायची. आता तुम्ही इथे बटा बटाट्याचं सुद्धा इथे तुम्ही स्टफिंग बनवू शकता. कांदा, काकडी, बाट बटाटा आणि टोमॅटो तुम्ही बारीक बारीकसुद्धा चिरू शकता. जर तुम्हाला अशा चकल्या बनवायच्या नसेल तर तुम्ही बारीकसुद्धा चिरून घेऊ शकता. एकावरती एक एकावरती एक ठेवून घ्यायचं आहे, ब्रेड व्यवस्थित ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर ना आपल्याला सँडविच आपल्याला भाजून घ्यायच्या अगोदरच या पद्धतीने असं आपल्याला मध्ये ट्रँगलच्या शेपमध्ये कट करून घ्यायचं. काय होतं, भाज्या कच्च्या असल्या की त्या पटकनी चिरल्या जातात, पण जर भाज्या अशा शिजल्या गेल्या अर्धवट तर त्या व्यवस्थित चिरल्या जात नाही, मग त्यावेळेस सँडविचचा शेप पूर्ण बिघडण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर सेकून द्यायचं असेल तर तुम्ही शेकून देऊ शकता किंवा तुम्ही असं कच्चंसुद्धा सँडविच नाश्ता म्हणून तुम्ही देऊ शकता. पण या पद्धतीने शेकवलं तर खायला खूप छान लागतं. थोड्याशा भाज्या शिजल्या जातात. पॅनला मी पहिलंच बटर लावून घेतलेले, तेल बटर तुम्ही काहीही लावू शकता. आणि इथे गॅस मी तुम्हाला दाखवला आहे की मी एकदम बारीक गॅसवरती आपल्याला हे सँडविच शेकून घ्यायचं आहे. मोठ्या गॅसवरती अजिबात ठेवायचं शेकवायचं नाही. बारीक गॅसवरती शेकल्यामुळे काय होतं, अस्ती अस्ती सँडविच शेकलं की त्याला कलरसुद्धा चांगला येतो, थोडंसं कुरकुरीत होतं, भाज्या चांगल्या शिजल्या जातात. वरनं दोन्ही साईडने आपल्याला बटर असं पातळ करून घ्यायचं तुपासारखं आणि मग आपल्याला उलाटण्याने त्यावरती घालून घ्यायचं आणि दोन्ही साईडने छान असं खरपूस सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला सँडविच इथे शेकून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता एकदम कमी वेळेत झटपट अगदी तुम्ही दहा पंधरा मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवून तयार करू शकता आणि पाहुण्यांना देऊ शकता. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. नेहमीप्रमाणेच आपण पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.